मी लागली बघा स्वयंपाक करायला. आले आबाळ, म्हणलं एक एक करून घ्यावं, नाहीतर काय सुचत नाही व. एकदा लाईट गेली की मग गेलीच. एकतर आता गणपतीचं सगळीकडं आता मंडळ ती चालू, डिल डी जे डॉल्बी, मग आवाज काय सुचत नाही मग परत. त्यामुळं आपलं आपलं काम करत राहायचं. म्हणलं पाठ दिसणं जवळ शांत आहे. मग आता झालं की आरतीचं टायमिंग झालं की लगेच स्पीकर ती चालू होते, तर मग तिचं ऐकावं लागतं या. आणि मला पण घरातल्या देवाची आरती करायची म्हणलं मग आपलं ही काम उरकून घ्यावं पाठ दिसणं. एक तर आभाळ आलं या त्यात, आणि गौरी गणपती म्हणलं की पाऊस ही राहतोच. आणि कसं आहे माहीत आहे का, आपल्याला पाऊस तितकाच महत्त्वाचा आहे, कारण आपल्या मका ती आले ते चांगल्या कणीस भरायला लागलं या, त्यामुळं भारी वाटतं व. कारण दाणं भरत आल्यामुळं टचटचीत आपलं एवढं भारी वाटतं ना, पीक चांगलं हिरवंगार आलं की. आता कसं पावसाचं वातावरण आहे म्हणल्यावर असं हिरवंगार आहे बघा. उन्हाळ्यात एवढं वाईट म्हणजे सांगून उपयोग नाही, असं इतकं वसाट असं दुष्काळ पडल्यावानीच होतं, मग नको नकोच वाटतं. पण हिरवंगार म्हणल्यावर मन रमतं, माणसाला करमतं इकडं तिकडं. पाऊस असलं म्हणजे जनावरांना पण चारा कमी पडत नाही, नाहीतर उन्हाळ्यात एवढी आपदा होती म्हणता. एकतर विहिरीला पण पाणी नसल्यामुळं, आणि आम्हाला महत्त्वाचं म्हणजे कसं हिरीचाच लय आधार आहे. हिरीला पाणी असलं की मग आम्ही रानात काय पण करू शकतोय ना. रानात काय थोडं जरी ज्वारी जरी टाकली त्यांना तर खाती ती ना. आणि इथं असं कसं आहे, पावसाळ्यात आपली गवतं ती कुठं आली उगवून, ती झाडपाल्याला फरकच राहतो की हिरवगार सगळीकडे म्हणल्यावर शेळ्यासने आपलं फिरवायला येतं या. मग ही पावसाचं आपल्या असं जीवनात महत्त्व आहे बघा, कारण पिकाला ती माणसाला गरजच आहे. कारण सगळं पावसावरच अवलंबून आहे. पाण्याचं पण महत्त्व लय आहे, माणसाला वाटतंय पण पाणी पिण्यासाठी पण लागतंय, शेतीसाठी पण लागतंय. कसं आहे बघा. आणि पाणीच नसू दे की कसं कमतरता भासती लगेच, पिकं चांगली येणार ती जळून चालली लगेच माणूस म्हणतं या पाण्या वाचून पिकं जाते ती. आणि जे काय काय ठिकाणी असा वाला दुष्काळ आहे बघा. आणि आता किती ठिकाणी बघा असं झाले, पा पाऊस मापात पाहिजे व, इतका पण नाही की जेणेकरून पाक पिकांचं नुकसान होयाचं. आता ही काय काय पिकं सोयाबीनचं ती अशी पाण्यात नासाडी भरपूर झाली आहे, मी असं व्हिडिओमध्ये बघितलंय बरं का मित्रांनो. मग ती आपल्याला नको वाटतं, कुठं कुठं जास्तच पाऊस झाला आहे, पण आपल्याकडं असं म्हणावं असा एवढा नाही बरं का पाऊस, बऱ्यापैकी आपल्याला जेवढी गरज आहे तेवढा पडला आहे. त्यामुळं पण तसं नुकसान होणी वाटतं पण झाले आता काय ती नैसर्गिक आहे, त्याच्या पुढं कोण जाऊ शकत नाही. त्यामुळं पाऊस ही येणारच, तेवढं राहणारच, नुकसानही होतं जातं. आणि शेतकऱ्याला नफा कधी तोटा पण होतो. त्यामुळे शेतकऱ्यांचं कसं आहे, योग्य दर मिळाला बरं, नाहीतर चालूच राहतं. तर माझ्या चालायच्या मकाच्या भाकरी लागली बघा, मकाची भाकरी करायला.
तर काय तर कालवण केलं म्हणजे झालं. मग तिथनं पुढं काय असेल ते आपलं हराळी आगाडा दोन टाईम आणायला लागतो गणपती बाप्पाला. आपल्या बाप्पा आलेत आपल्या घरी, आगमन झालंय त्यांचं काल. एवढं भारी वाटतं बघा. तेवढंच आपलं असतंय. कुठं सगळीकडं स्पीकर ती बघा, सगळीकडून आवाज ती तू एवढं भारी वाटतं. नाहीतर नाही तर बघल तेव्हा शांतता, शांत वातावरण असायचं, पण आता भारी वाटतं बघा. खरंच गौरी यायची अजून. माझं पण लय भारी होतं बरं का पहिलं, मामा नात्याचं मला लय ध्यान होतं बघा.